यावल तालुक्यातील आमोदे या गावा गावच्या विकास सोसायटीच्या चेअरमनपदी मिठाराम मुरलीधर सरोदे यांची वर्णी लागलेली आहे आणि ते चांगल्या प्रकारचे एक शेतकरी आहेत. ते प्रत्यक्ष आपल्या या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि एक भारदस्त पद त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे आणि सर्वानुमते त्यांचं जे संचालक मंडळ आहे त्यांच्या सर्वानुमते त्यांची निवड झालेली आहे. आपलं सरोदेजी, आपल्या T V twenty four national न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. आपण एक चांगल्या प्रकारे जबाबदारी सांभाळलेली आहे आणि काही कालावधी आता ते जवळपास काही दिवसानंतर आपलं विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आपली वर्णी लागलेली आहे. तर एका निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल सरोदेजी, काय सांगाल?
निवडीच्या संबंधात आमच्या संचालक मंडळाने माझी बिनविरोध निवड केलेली आहे.
बिनविरोध निवड झालेली आहे आणि एकमेव अर्ज असल्याकारणाने दुसरा कोणताही अर्ज आलेला नाही आणि त्यांची एकमेव अर्ज असल्याकारणाने त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे, त्यांनी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. पण सरोदेजी, एक महत्त्वाचं की आपण विकास सोसायटीची जबाबदारी आपण सांभाळतात, चेअरमन पदावर आपण विराजमान झालेले आहेत, तर या निवडीच्या माध्यमातून आपलं आपलं पुढचं भविष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आपलं व्हिजन काय राहणार आहे, काय सांगाल?
हां, तर शेतकऱ्यांसाठी विजन आमच्या खूप चांगले विजन आहे माझं, पण परंतु त्याला आमची सर्वांची साथ असेल तर विजन आम्ही पूर्ण करू शकतो. म्हणजे आता शेतकऱ्यांसाठी तर एकामार्फत कोल्ड स्टोरेज, एक एक वजनमाप काटा, अशा काही काही योजना आणण्याचा विचार चालू आहे. पण त्याला कसं आहे, त्याला सहकार्य लागतं, एक शासनाचं सहकार्य लागतं, एक संचालक मंडळाचं सहकार्य लागतं, ग्राम ग्रामस्थांचं सहकार्य लागतं. त्या सर्वांच्या सहकार्यातून जर त्यांनी जर मान्य केलं आणि दिलं, मदत केली तर मी हे करू शकतो.
बरं, एक सरोदेजी, एक शेतकऱ्यांच्या बागायती आणि जिरायती शेतकऱ्यांसाठी आपली काय भूमिका काय राहणार आहे, काय सांगा?
बागायती आणि जिरायती शेतकऱ्यांसाठी म्हटलं की बागायती ही खूप आणि कष्टाळू आहे. जिरायती म्हटल्यानंतरही निस नैसर्गिक म्हणजे पावसाळा अवलंबून आहे. पण याला बागायतीला आणि जिरायतीला दोघंही हे नैसर्गिक असल्या निसर्गाच्या याच्यावर अवलंबून आहे. आणि कितीही कष्ट केले शेतकऱ्यांनी, जिरायतीने केले कष्ट केले तर अवकाळी पाऊस झाला, वादळ झालं, काही रोगराई आली तर याच्यातून शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होतं आणि त्याला त्या संकटाला सामोरं जावं लागतं. त्यासाठी शेतकऱ्यांना दुसरा कोणताच पर्याय उर उरत नाही. त्यांना म्हणजे त्याच्यावर काही उपाय पण नाही. संकटावर म्हणजे नैसर्गिक याच्यावर आपत्तीवर कोणताही उपाय नाही. याला फक्त एकच उपाय आहे की सरकारने त्यांना मदत करणे, भरभरून मदत करणे व त्यांना जे उत्पन्न मिळालं त्याला चांगला चांगला भाव देणं. एक व्यापाऱ्याने किंवा सरकारने किंवा शेतकऱ्यांनी त्यांच्या मालाला त्या स्वतःचा भाव ठरवून त्यांनी विक्री केली पाहिजे, तर त्या शेतकरी हा आनंदी राहू शकतो.
बरं सरोदेजी, एक चांगल्या प्रकारचा आपण या ठिकाणी प्रकर्षाने शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण एक दिलासा दिलेला आहे आणि त्यांच्यापर्यंत एक मेसेज पोहोचवलेला आहे. बरं सरोदेजी, एक महत्त्वाचं असं की आपल्या विकास सोसायटीवर काही थकबाकी वगैरे आहेत का, काय सांगाल?
थकबाकी वगैरे जसं काही बहुतेक असले थोडेफार असू शकतं, पण काही थकबाकीदार असं काही नाही, शंभर टक्के वसुली आहे.
बरं, आपण शेतकऱ्यांसाठी जे काय आपण आव्हान काय करणार, संदेश काय देणार?
हां, शेतकऱ्यांसाठी एकच आव्हान करू शकतो की शेतकऱ्यांनी आपले पिकं वगैरे व्यवस्थापन आपल्या कृषी अधिकाऱ्यामार्फत त्यांच्यामार्फत सल्ले घेऊन किंवा त्याच्यानुसार व्यवस्थापन करून शेतकऱ्यांचा जो उत्पन्नावरती भर दिला व चांगल्या क्वालिटीचा माल काढल्यास व तो जर उत्पन्न चांगलं व क्वालिटी चांगली असेल तर तो विक्रीलाही भाव चांगला मिळू शकतो. परंतु आजकाल असं झालं आहे, उत्पन्नामध्ये चांगलाही क्वालिटी असलं तर व्यापारी त्यात दोष काढत असतो आणि सरकार जे आपले हे केंद्र चालू करतं, हे खरेदी केंद्र हमी भावाप्रमाणे, ते फक्त डिक्लेअर करतं आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल विकला जातो त्यावेळेस ते सुरू करतात. तर मला एकच आहे म्हणायचं की शेतकऱ्यांसाठी सरकारने फार लक्ष देणे गरजेचं आहे. पण शेतकऱ्यांसंबंधी सध्या किंवा कोणतंही काही पुढे काय भविष्यात आजपर्यंत मी ऐकून आहे, आजपर्यंत एवढा काळ गेला, जवळजवळ एवढ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी अशी कोणत्याही सरकारने ठोस भूमिका घेतली नाही की शेतकऱ्यांनी कर्ज काढण्याची वेळ आली नाही असं नाही. प्रत्येक वर्षी त्याला कर्ज काढून किंवा लोकांकडनं उसने पैसे घेऊन किंवा लोकांकडनं व्याजानं पैसे घेऊन त्याच्यावरती नेहमीच संकट आहे, तो तसा आनंदी नाही. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा स सरकारकडे म्हणजे मागणी तर करायलाच पाहिजे, पण शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचं संघटन चांगलं झालं पाहिजे. शेतकरी संघटित झाल्याशिवाय हे व्यापारी, सरकार हे काही आपल्याला मदत करणार नाही असं मला वाटतं.
बरं सरोदेजी, आपण आपली खंत या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यक्त केलेली आहे, आपल्या भावना या ठिकाणी प्रकट केलेल्या आहे.
हं.
बरं, आपण विकास सोसायटी आमोदा विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आपली वर्णी लागलेली आहे, एक चांगल्या प्रकारचं पद आपल्याला मिळालेलं आहे आणि शेतकऱ्याचा विकास कसा साधता येईल आणि शेतकऱ्यांना दिलासा कसा मिळेल याच्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहणार आहात. आपण प्रकर्षाने या ठिकाणी नमूद केलेलं आहे. बरं, आपण या आमोदा विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आपली वर्णी लागलेली आहे, याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगा?
याचं श्रेय आमच्या गावातील सगळं गावकरी मंडळी तसेच आमचा संचालक यांना मी श्रेय देऊ शकतो.
बरं, एक आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपस्थिती दिली आणि एक चांगल्या प्रकारे सविस्तर अशी माहिती दिली. आपल्या टी व्ही ट्वेंटी फोर न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमन असावी, उडत्या पाखराला परतीची तमन असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमन असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरटेचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपण मारलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपण पहिल्यांदाच हे पद आपल्याला प्रदान करण्यात आलेलं आहे, आपण घेतलेलं आहे. तर एक चांगल्या प्रकारे आपण एक आपला चेअरमन या माध्यमातून आपल्या विकास सोसायटी आमोदा विकास सोसायटीच्या चेअरमन या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला दिलासा द्याल, त्यांचं आत्म आत्मिक समाधान कसं लाभेल यासाठी आपण सदैव तत्पर राहाल. हीच शेतकऱ्याकडून आपल्या आपली आपल्या शेतकऱ्यांसाठी आपल्याकडून अपेक्षा आहेत. आणि चांगल्या प्रकारे आपण चांगल्या प्रकारे विकास सोसायटीचं चेअरमन पद चांगल्या पद्धतीने चालणार भूषवणार भूषवणार भूषवलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने चालवणार. आपला कालखंड हा चांगल्या प्रकारे चा चांगला भारदस्त जाईल आणि शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचा दिलासा मिळे मिळेल असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. Jogilal Surwade, T V twenty four national news.